मूर्तिजापूर स्थानकाचा आधुनिकतेकडे झेपावला टप्पा, पण शकुंतला अजूनही इतिहासात अडकलेली. एकाच गावातील दोन वास्तवांची हृदयस्पर्शी कहाणी. आजचा दिवस अकोला जिल्ह्यासाठी ऐतिहासिक ठरला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशभरातील 103 नवसंवर्धित रेल्वे स्थानकांचं लोकार्पण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पार पडले. यात अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाचा समावेश असल्यानं जिल्ह्यात उत्साहाचं वातावरण होते. मुख्य अतिथी म्हणून उपस्थित असलेले अकोला लोकसभा मतदारसंघाचे खासदार अनुप धोत्रे आणि मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांनी आधुनिकतेकडे वाटचाल करणाऱ्या मूर्तिजापूर स्थानकाच्या नव्या रूपाचं कौतुक केले. नव्या डिझाईनचं स्थानक भवन, वातानुकूलित प्रतीक्षालय, स्वच्छ शौचालय, डिजिटल फलक, दिव्यांगांसाठी सुलभ रॅम्प अशा सुविधांनी सजलेलं हे स्थानक आता खऱ्या अर्थानं अमृत योजनेला साजेसं ठरलंय. पण त्याचवेळी या प्रगतीच्या झगमगाटात एक विसरलेली सावली आहे, शकुंतला. एकेकाळी मूर्तिजापूरच्या शकुंतला रेल्वेचा लोकजीवनाशी अतूट संबंध होता. शकुंतला एक्सप्रेस केवळ एक रेल्वे नव्हती, ती होती हजारोंची जीवनवाहिनी, विशेषतः गोरगरिबांची. तिच्याच मार्फत बाजारात शेतीमाल पोहोचत असे, विद्यार्थ्यांचे शिक्षण होत असे आणि रुग्णांना उपचार मिळत असत. परंतु आज मूर्तिजापूर येथील शकुंतला रेल्वे स्टेशन खंडाळ, पडझडलेले आणि पूर्णपणे दुर्लक्षित अवस्थेत आहे. स्टेशनच्या इमारतीची मोडकळ, तण भरलेली जागा आणि शून्य हालचाली हे दृश्य हृदय पिळवटणारे आहे. शकुंतला लोकोशेड सुद्धा पूर्णपणे अस्ताव्यस्त पडून आहे, जणू इतिहासाच्या कचऱ्यात फेकून दिल्यासारखा. विकासाच्या योजनेत आधुनिक स्थानकांना स्थान मिळालं, पण शकुंतलेला का नाही? एकाच गावातील दोन रेल्वे स्थानकांमध्ये असा विरोधाभास का? वारसा जपण्यासाठी योजनाच नाहीत का? हे प्रश्न आता मूर्तिजापूरकरांच्या मनात ठासून भरल्यात. अनेक ज्येष्ठ नागरिक आणि गावातील तरुण यावर थेट प्रश्न विचारतायत की शकुंतलेचा इतिहास साजरा करणं एक दिवसांपुरतं आहे का, की तो पुढील पिढ्यांसाठी वाचवण्याची जबाबदारीही कोणी घेणार आहे? या पार्श्वभूमीवर मागणी जोर धरू लागली आहे की केंद्र आणि राज्य शासनानं शकुंतला रेल्वेचं जतन आणि विकास यासाठी स्वतंत्र योजना आणावी. केवळ लोकार्पणाच्या घोषणापुरता विकास मर्यादित न राहता वारसा, स्मृती आणि ग्रामीण गरजांचीही दखल घ्यावी. शेवटी प्रश्न एकच, अमृत भारत योजनेत शकुंतलेसारख्या विरलेल्या आवाजांनाही स्थान मिळेल का? मूर्तिजापूरच्या नव्या स्थानकाच्या उद्घाटनानं खरोखर एक नवीन अध्याय सुरू झाला असता तर त्याच पुस्तकातील विसरलेली पानं शकुंतलेसारख्या वारशाची पुन्हा उजळवण्याची हीच वेळ आहे. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, maharashtranewsmarathi, अकोला.